ब्रदरलाही माहिती हा पाप करतोय, पण जर पास्टर तुमचा निषेध करणारा नाहीये तर लक्षात ठेवा, तुमचा नाश जवळ आलेला आहे. हालेलुया. पण काही लोक रुसतात, नो पास्टर आम्हाला बोलले आम्ही आज चर्चला नाही येणार. काही लोक असं म्हणतात की नो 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 नो, पास्टरने आम्हाला टोमणं मारलं, आम्ही नाही येणार चर्चला. नो, जो व्यक्ती या ठिकाणी उभा राहतो ना, त्याची इच्छा नसते कोणाचं हृदय तोडायचं, पण त्याची इच्छा असते की देवाचं वचन व्यवस्थित लोकांपर्यंत गेलं पाहिजे. चर्चमध्ये पवित्रता कशा प्रकारे टिकून ठेवणार? ज्यावेळेस आपण देवाच्या योजनेने चालू, बायबल सांगताय मंदिर देवाच्या गौरवाने भरून गेलं, देवाच्या तेजाने भरून गेलं. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस याजक मंदिरामध्ये अर्पण अर्पायला जायचा, यज्ञ घेऊन जायचा, त्याच्या कमरेला दोरी बांधण्यात यायची. नीट लक्षात ठेवा. आणि ती दोरी लांब लचक दोरी असायची आणि गेटवरती काही लोक ती दोरी हातात घेऊन असायची. का माहिती? त्याचं कारण हे की जर त्या याजकाने काही चुकून पाप केलं असेल आणि जर का तो त्या वेदीसमोर मेला, देवाच्या घरात गेला आणि जर तो मेला तर आतमध्ये त्याची जी डेड बॉडी आहे ती आणायची हिंमत कोणामध्ये नव्हती. हालेलुया.
हालेलुया.
आणि मग ते लोक त्या दोरीला ओढायचे जी त्याच्या कमरेला बांधलेली, आणि मग त्याचं मेलेलं शरीर बाहेर यायचं. एवढे लोक देवाच्या उपस्थितीला घाबरायचे. आणि बायबल असं सांगतं की एकदा एक याजक ज्याचं नाव जखऱ्या, जर तुम्ही लूक याचा पहिला अध्याय जर काढला त्याच्यामध्ये जखऱ्याबद्दल उल्लेख आहे. आणि त्या ठिकाणी एक याजक आतमध्ये गेला. आणि मी तुम्हाला सांगतो, जसं मी बोललो, जर ज्या घरामध्ये देवाची उपस्थिती नाही किंवा ज्या चर्चमध्ये देवाची उपस्थिती नाही ते चर्च काय कामाचं नाही. पण चर्चमध्ये देवाची उपस्थिती टिकून ठेवणं हे चर्चच्या लोकांच्या हातात आहे, एक एक मेंबरच्या हातात आहे, फक्त पास्टरच्याच नाही, तुम्हा सगळ्यांच्या हातामध्ये की माझ्या चर्चमध्ये देवाची उपस्थिती पाहिजे. आज अनेक चर्चेस होतात, वचन होतं, पण देवाच्या उपस्थिती शिवाय होतं. केव्हा केव्हा जेव्हा देवाची इच्छा चर्च पूर्ण करत नाही त्यावेळेला देव त्या चर्चकडे कानडोळा करतो, मला विचार. पण ज्यावेळेस देवाची योजना चर्च पूर्ण करतं, देवाला आवडतं, पवित्र आत्म्याला आवडतं, आणि मग पवित्र आत्मा त्या चर्चमध्ये काम करतो. की लोक म्हणतात येस, माझ्या चर्चमध्ये पवित्र आत्म्याने अजून जास्त काम केलं पाहिजे. येस, आपले हात दाखवा प्रभूला. तुम्हाला वाटतं रोज माझ्या चर्चमध्ये चमत्कार झाले पाहिजे. काही लोक चमत्कारालाच विरोध करतात. येस, असे लोक मी पाहिले, ते म्हणतात ना चमत्कार वगैरे काही नाहीये, फक्त देवाचं वचनच आहे. पण बायबल असं सांगतं मार्क 16 अध्यायामध्ये देव जो आहे त्याच्या वचनाला चिन्ह चमत्काराद्वारे बळकटी देतो. हालेलुया.
तुझ्या चर्चमध्ये रोज चमत्कार झाले पाहिजे की लोक विश्वास ठेवतात.
Amen. Yes.
आम्ही रोज आमच्या चर्चमध्ये चमत्कार बघतो.
Amen.
काय लोक म्हणतात आम्ही पौलाप्रमाणे सेवा करतो, काय लोक म्हणतात आम्ही पेत्राप्रमाणे सेवा करतो. अनेक लोकांनी ह्या बायबलचे जे हे तुकडे तुकडे करून टाकलेले. कोणी म्हणतं आम्ही यहोवाची सेवा करतो जो सगळ्यात मोठा आहे, तुम्ही फक्त पुत्राला मानता. कोणी म्हणतात नो, आम्ही फक्त येशूला मानतो. काही म्हणतात आम्ही पवित्र आत्म्याला मानतो. पण हे बायबल काय सांगतं त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. Praise the Lord.
Hallelujah.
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 Bible सांगतं देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र देऊन टाकला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये. हालेलुया.
Hallelujah.
लोकांनी पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याला वेगळा करून टाकलेलं आहे. पण ह्या देवाची इच्छा काय की तुम्ही पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याद्वारे त्याला ओळखावं. पहिला पिता होता, बायबल सांगतं देवाने जगावर प्रेम केलं, येशूला देऊन टाकलं, एकुलता एक पुत्राला देऊन टाकलं.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
Bible सांगतं प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवासह होता आणि शब्द देह झाला. देवाने संपूर्ण जगाची निर्मिती शब्दाद्वारे केली आणि शब्द जो आहे तो दुसरा तिसरा कोणी नाहीये, शब्द जो आहे तो येशू आहे. कारण बायबल सांगतं शब्द देह झाला. आणि येशू काय म्हटलं पहा, ज्यावेळेस तो वधस्तंभावरती गेला, तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला आणि ज्यावेळेस तो 40 दिवस शिष्यांना भेटला, बायबल सांगतं प्रेषितांची कृत्य पहिल्या अध्यायामध्ये, त्यावेळेला तो शिष्यांना म्हटला पवित्र आत्मा मिळेपर्यंत थांबा. योहान 16 मध्ये तो म्हटला की ज्यावेळेस पवित्र आत्मा तुमच्यावरती येईल तर तुम्हाला सर्व गोष्टी सांगेल. तो म्हणतो मी जाणं गरजेचं आहे का? कारण की जोपर्यंत मी जात नाही तोपर्यंत पराक्लेत तुमच्याकडे येणार नाही, पवित्र आत्मा तुमच्याकडे येणार नाही. सो लोकांनी देवाची इच्छा काय बाजूला ठेवलंय आणि तिघांमध्ये पण त्यांनी भांडण लावून टाकलंय, हा माझा तो माझा, पण कुणीच हे ओळखायला तयार नाही, तो एकच आहे.
Amen.
Hallelujah. आणि आज तो येशू पवित्र आत्म्याच्या रूपाने आज आपल्या प्रत्येकामध्ये.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
पहिला यहोवा, बायबल सांगतं त्याने संपूर्ण जगाची निर्मिती केली शब्दाद्वारे. आणि बायबल सांगतं की तो शलमोनाने बांधलेल्या मंदिरामध्ये ज्यावेळेस लोक यज्ञ अर्पण करायचे देवाची उपस्थिती यायची, पण देव याच्यामध्ये समाधानी नव्हता. नाही का, देव या गोष्टीमध्ये समाधानी नव्हता, परंतु देवाची इच्छा होती माणसाबरोबर चालायचं. मला रेफरन्स काढायला आता वेळ नाहीये, खूप वेळ झालाय आता, पण मला तुम्हाला पटपट सांगायचं. मग बायबल सांगतं देव म्हटलं मी माणसामध्ये जाईल. आणि बायबल असं सांगतं इम्मानुएल म्हणजे आम्हा बरोबर देव. आणि बायबल असं सांगतं त्याने आम्हामध्ये येऊन वस्ती केली. देव आपल्या बरोबर फिरायला लागला येशूच्या रूपामध्ये, माणूस बनून तो आला. पण देव याच्यामध्ये देखील समाधानी नव्हता. ते म्हटलं मी वधस्तंभावरती किंमत मोजेल सगळ्यांच्या पापासाठी, मी मरेल, मी रक्त सांडेल. येशू तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत झाला. आणि त्याच्यानंतर तो म्हटला पवित्र आत्मा मिळेपर्यंत थांबा. आणि तो स्वर्गात गेला. आणि बायबल असं सांगतं त्याने स्वतःचा पवित्र आत्मा पाठवला.
Amen.
Hallelujah,
Hallelujah.
Hallelujah. आणि पवित्र आत्मा म्हणजे येशू, एक येशू अनेक ठिकाणी, एका वेळी अनेक ठिकाणी.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतंय तुम्हाला मी काय सांगतो?
Yes, hallelujah.
त्यालाच पवित्र आत्मा म्हणायचं, त्यालाच येशू म्हणायचं.
Yes.
तोच यहोवा आहे, तोच सगळीकडे आहे.
Amen.
हालेलुया.
Hallelujah.
आणि तो आज तुमच्यामध्ये आलेला आहे.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah. So सेवा जी आहे ती पवित्र आत्म्याद्वारे करणं गरजेचं आहे आणि आपल्याबरोबर देवाची उपस्थिती असणं गरजेचं आहे.
Hallelujah.
एक माणूस त्या मंदिरामध्ये गेला, त्याचं नाव जखऱ्या होतं. आणि बायबल असं सांगतं की म्हातारा माणूस, याची बायको देखील म्हातारे आणि त्यांना बाळ नव्हतं, पण याजक माणूस. आणि बायबल असं सांगतं एक दिवशी हा माणूस त्या मंदिरामध्ये यज्ञ अर्पण करण्यासाठी गेला आणि त्या ठिकाणी त्याला देवदूत भेटला. एक वचन फक्त वाचूया, लूकाचा पहिला अध्याय वाचूया,
Yes. Hallelujah.
या आठवं वचन वाचूया.
आणि असे झाले की तो आपल्या वर्गाच्या क्रमाने देवाच्या समोर याजक पदाचे काम चालवित असता याजक पदाच्या रीतीप्रमाणे प्रभूच्या पवित्र स्थानात जाऊन धूप जाळण्याची त्याची पाळी होती. आणि धूप जाळण्याच्या वेळेस लोकांचा सर्व समुदाय बाहेर प्रार्थना करीत होता. तेव्हा प्रभूचा दूत धूप वेदीच्या उजव्या बाजूस उभा असलेला त्याच्या दृष्टीस पडला आणि त्याला पाहून जखरिया घाबरला व त्याला भय पडले. पण दूताने त्याला म्हटले, जखरिया भिवू नको, कारण तुझी प्रार्थना, कारण तुझी विनंती ऐकण्यात आली आहे व तुझी बायको अलीशिबा हिच्यापासून तुला मुलगा होईल आणि तू त्याचे नाव योहान ठेव.
हालेलुया.
हालेलुया.
बायबल असं सांगतं हा म्हातारा माणूस ज्याला लेकरू बाळ नाहीये, त्याची बायकोही म्हातारी आहे, ज्यावेळेस हा मंदिरामध्ये गेला यज्ञ अर्पण करायला आणि बाहेर लोक त्याची वाट बघत आहे. हालेलुया.
हालेलुया.
आणि देवदूत त्याच्याकडे आला आणि देवदूत त्याला म्हटला, जखऱ्या तुला बाळ होणार आहे आणि तू त्याचं नाव योहान ठेव, तो देवाचा मार्ग नीट करेल. Praise the Lord.
Hallelujah.
आता योहानाला आश्चर्य वाटलं. पहिल्यांदा तर तो प्रचंड घाबरला.
हालेलुया.
हालेलुया.
पण त्याला आश्चर्य काय वाटलं की एवढे वर्ष झाले, तरुण होतो, आता म्हातारा झाले, पण लेकरू बाळ काय झालं नाही, आता कसं शक्य आहे? मनातल्या मनात हा विचार करतोय. त्याने 100% अविश्वास ठेवला. कारण बायबल पुढे असं सांगतं की देवदूत काय म्हणतात, हा एक वचन वाचूया, 20 वचन प्लीज.
Thank you Jesus. Hallelujah. आणि पहा, या गोष्टी घडून येतील त्या दिवसापर्यंत तू मुका असशील व तुझ्याने बोलवणार नाही, कारण जी माझी वचने त्यांच्या त्यांच्या नेमलेल्या वेळी परिपूर्ण होतील, त्यावर तू विश्वास ठेवला नाही.
हालेलुया.
हालेलुया.
देवदूत काय म्हटला की जखर्या, तू देवाच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही, तू मुका होशील, तुला बाळ होईपर्यंत तू मुका होशील. हालेलुया.
हालेलुया.
आणि मग बायबल असं सांगतं, ह्या जखऱ्याला मंदिरातून यायला प्रचंड वेळ लागला, जर तुम्ही पुढे वाचलं. आणि मग लोकांना कळालं की आतमध्ये काहीतरी गडबड आहे. बायबल असं सांगतं, त्या क्षणापासून जखऱ्या मुका झाला, त्याला बोलता येईना, त्याने देवाची उपस्थिती पाहिली, त्याने देवाचं तेज पाहिलं, देवदूत स्वतः डोळ्याने पाहिलं आणि हा घाबरला आणि घाबरत घाबरत कसा तरी बाहेर आला आणि सगळ्या लोकांनी गराडा घातला. सगळे लोक त्याला विचारायला लागले की जखऱ्या, आज काय झालं मंदिरामध्ये? कारण ज्यावेळेस एखादा याजक आतमध्ये जायचा, लोकांना उत्कंठा वाटायची की हो, देवाचं तेज आतमध्ये उतरलेलं, देव आतमध्ये उतरतो. Praise the Lord. आणि मग जखऱ्या नेहमीप्रमाणे गेला, परंतु नेहमीप्रमाणे बाहेर आला नाही.
हालेलुया.
तो घाबरलेला होता आणि तो खुणावू लागला, कारण त्याला बोलता येत नव्हतं. आणि मग तो जखऱ्याचा अवतार पाहून सगळे लोक घाबरले आणि त्यांना कळालं की जखऱ्याला देव भेटलेला आहे, जखऱ्याला प्रभू भेटलेला आहे, त्याने देवाची उपस्थिती पाहिलेली आहे. आणि मग सगळे विचारत होते की काय भानगड आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे. हालेलुया.
हालेलुया.
आता देवाने सांगितलंय बाळ होणार आहे, हा खुणावण्याचा प्रयत्न करतोय पण कोणालाच काही कळेना. हालेलुया.
हालेलुया.
बायबल असं सांगतं की ज्यावेळेस देव बोलतो, देव जो आहे तो प्रत्येक शब्द पूर्ण करणार आहे.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
बायबल असं सांगतं, देवाने त्याचा शब्द पूर्ण केला आणि जखऱ्याची बायको गरोदर राहिली. Praise the Lord. आणि बायबल असं सांगतं की ज्यावेळेस ती गरोदर राहिली, पोट पुढे यायला लागलं म्हातारीचं, सगळे म्हणा म्हातारीचं पोट दिसायला लागलं.
हालेलुया. म्हातारीचं पोट दिसायला लागलं.
हालेलुया. आणि मग ही बाई अशी घाबरली की मी म्हातारी बाई आहे, पण आता प्रॉब्लेम काय? नवऱ्याकडे आली, नवऱ्याला सांगते, अहो काय करेना, मला काहीच कळत नाहीये, अचानक पोटात कसं गोळा आल्यासारखं वाटतंय, माझ्या आयुष्यात असं केव्हा अनुभव आला नाही, पण मला असं वाटतंय नक्की माझ्या पोटात गोळा आलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
आणि मग दिवसेंदिवस दिवसेंदिवस पोट वाढत चाललंय. पोटातला गोळा काय कमी होत नाही, पण पोटातला गोळा वाढतोय. ही म्हातारी असा विचार करते की पोटात गोळा आलाय. आता तिचंही बरोबर आहे, कारण की म्हातारी बाई केव्हा गरोदर राहणार का? Praise the Lord.
Hallelujah.
म्हातारी केव्हा गरोदर राहू शकत नाही, पण देवाला सर्व काही शक्य आहे.
आमेन.
अब्राम आणि सारेच्या देवाला सर्व काही शक्य आहे.
Hallelujah.
Hallelujah. तुमच्या आणि माझ्या येशूला सर्व काही शक्य आहे.
हालेलुया. Amen.
Hallelujah.
Hallelujah.
5 महिने ही म्हातारी लपून बसली, बाहेर जाणं येणं बंद. नवऱ्याला सांगायची, जा भाजी घेऊन ये, जा पाणी आण, मी काहीच करणार नाही, मला लाज वाटते, पोटात गोळा आहे की बाळ आहे काहीच कळेना. हालेलुया.
हालेलुया.
5 महिने लपून राहिले आणि 5 महिन्यानंतर आतमधून बाळ लात मारायला लागले. हालेलुया.
हालेलुया.
तर देव एखादी गोष्ट करतो ना, अद्भुत असते ती गोष्ट. Praise the Lord.
Amen. Hallelujah.
Bible असं सांगतं की ह्या म्हातारीने एका बाळाला जन्म दिला आणि सगळे लोक म्हटले की बाई, ह्या बाळाचं नाव काय ठेवती? ते म्हटले त्याचं नाव योहान ठेवायचंय, कारण की देवाने तिला देखील प्रगट केलं होतं तिच्या नवऱ्याद्वारे. Praise the Lord.
Hallelujah.
नाही का? आणि बायबल असं सांगतं की ते म्हटले मला नाही, मला कशाला विचारता, आता तुम्ही त्याला विचारा. Praise the Lord. माझ्या नवऱ्याला विचारा. आणि बायबल असं सांगतं की ज्यावेळेस ते योहानाकडे गेले, तुझ्या बाळाचं, सॉरी जखऱ्याकडे गेले, तुझ्या बाळाचं नाव काय ठेवायचं? जखऱ्या म्हटलं माझ्याकडे पाटी आणा, कारण त्याला बोलता येत नव्हतं. आणि त्याने पाटीवरती लिहिलं की याचं नाव योहान आहे. हालेलुया. आणि ज्यावेळेस त्याने लिहून दिलं, बायबल सांगतं त्याच्या जिभेचा बंध सुटला आणि बोका परत एकदा बोलायला लागला.
हालेलुया. Hallelujah.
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 देव अशा प्रकारे गोष्टी तुमच्या जीवनात करायला तयार आहे, तुम्ही जीवनात केव्हा विचार केला नसेल. अद्भुत गोष्टी, बोला अद्भुत गोष्टी.
अद्भुत गोष्टी.
हालेलुया.
हालेलुया.
पण तुम्ही देवाच्या शब्दावरती विश्वास ठेवला पाहिजे.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
अजिबात अशा कुठल्या माणसाचं ऐकू नका की तो म्हणे की देव काही करू शकत नाही. ज्यावेळेस एखादा माणूस मला बोलतो की नाही हे असं शक्य आहे का पास्टर, मला खूप वाईट वाटतं. कारण मला एक गोष्ट माहिती आहे, माझ्या येशूला सर्व काही शक्य आहे.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
जर तुम्ही चर्च चालवताय किंवा देवाची भक्ती करताय तर एक गोष्ट चेक करा की या ठिकाणी देव आलाय का. आणि ज्यावेळेस जिथे देव येतो ना तिथे चमत्कार झाला पाहिजे. मी म्हणतो दर रविवारी तुमच्या चर्चमध्ये चमत्कार झाला पाहिजे. मी बघतो दर रविवारी माझ्या चर्चमध्ये मिरॅकल होतात.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
देव त्याच्या वचनाला चिन्ह चमत्काराद्वारे बळकटी देतो. हालेलुया. अनेक काही माझे मित्र मला, पास्टर मला म्हणतात ना, आम्ही फक्त वचनच शिकवतो, आम्ही नाही मिरेकलसाठी प्रार्थना करत, आम्ही पवित्र आत्म्याची सेवा करतो, आम्ही येशूची सेवा करतो, आम्ही वचनाची सेवा करतो, काही आम्ही यहोवाची सेवा करतो. नो, कमीत कमी येशूने जे केलं त्या प्रकारे तुम्ही काम केलं पाहिजे. बायबल सांगतं येशू 30 वर्षाचा झाल्यावर येशूने बाप्तिस्मा घेतला आणि आपल्याला त्याचा बाप्तिस्मा दर्शवतो की आपण पश्चाताप केला पाहिजे, पापापासून फिरलं पाहिजे. आणि ज्यावेळेस त्याने बाप्तिस्मा घेतला, बायबल सांगतं येशूने उपवास केला 40 दिवस. याचा अर्थ आपण देखील उपवास केला पाहिजे. जे येशूने केलं त्या पद्धतीने आपण सेवा केली पाहिजे. आणि बायबल सांगतं ज्यावेळेस येशूने उपवास प्रार्थना केली, ज्यावेळेस शैतान आला, म्हटलं भाकर, थोड्याची भाकर बनव. हालेलुया. देव म्हटला, येशू म्हटला, मनुष्य केवळ भाकरीने नाही पण देवाच्या मुखातून निघालेल्या प्रत्येक वचनाने जगेल.
आमेन.
आणि बायबल सांगतं त्याच्यानंतर येशू पहिला चमत्कार केला कुठे? कानागावच्या लग्नामध्ये. द्राक्षरस संपला, त्याने पाण्याचा द्राक्षरस केला, त्याने चमत्कार केला. बोला, चमत्कार केला.
चमत्कार केला.
Praise the Lord.
Hallelujah.
त्याच्यानंतर काय केलं? बायबल सांगतं की येशू ज्या वेळेला त्या सरोवराजवळ होता, जिथे पेत्र जाळी धुत होता, रात्रभर त्याला काही सापडलं नाही. त्याने पेत्राची होडी घेतली. तो म्हटलं मला तुझी होडी पाहिजे. आणि तो पेत्राच्या होडीमध्ये उभा राहून काय शिकू लागला? बोला, वचन शिकू लागला.
वचन शिकू लागला.
Praise the Lord. त्याच्यानंतर ज्यावेळेस त्याने वचन शिकवलं, पेत्राला म्हटलं तुझी नाव पुढे घे. आणि ज्यावेळेस तो समुद्रामध्ये खोल नाव घेऊन गेला, बायबल सांगतं त्या ठिकाणी त्यांनी काय केला? चमत्कार केला. काय केलं? बोला, चमत्कार केला.
चमत्कार. चमत्कार केला.
हालेलुया.
हालेलुया.
त्याच्यानंतर बायबल सांगतं पेत्राने येशूवरती विश्वास ठेवला आणि मग त्या ठिकाणी त्याने पेत्राला शिष्य म्हणून उभा केलं.
आमेन.
हालेलुया.
हालेलुया.
त्यावेळेस पेत्राला माशांचा घुळका मिळाला, चमत्कार, आणि मग शिष्य केलं. आणि मग बायबल असं सांगतं, शिष्य केल्यानंतर ज्यावेळेस येशू पेत्राच्या घरी गेला, सासू तापाने फणफणली होती. बायबल सांगतं येशूने तिला हात ठेवला आणि ती बरी झाली.
आमेन.
काय केलं?
हात ठेवला.
बोला, चमत्कार केला.
चमत्कार केला.
सो जी सेवा प्रभूने केली ना, त्या पद्धतीने आपण सेवा केली तर खूप बरं होईल. आपला येशू मेलेला नाहीये, आपला येशू जिवंत आहे. बायबल सांगते येशू काल, आज आणि युगानुयुग सारखा आहे.
Yes. Amen.
Hallelujah.
Hallelujah.
आणि एक कुटुंब उत्तर प्रदेशवरून आमच्या चर्चला आलं. मी साक्ष सांगेल आणि बंद करेल, आपल्याकडे अजिबात वेळ नाही. मला तुमच्यासाठी प्रार्थना करायची. Praise the Lord.
Hallelujah.
आणि यांना बाळ नव्हतं.
8-9 वर्ष त्यांना बाळ नव्हतं आणि उत्तर प्रदेशमध्ये डॉक्टरने स्पष्ट त्यांना सांगितलं की तुम्हाला बाळ नाही होणार. आणि गरीब कुटुंब आणि खेडेगाव मधलं एक कुटुंब, सगळे लोक त्यांना नावं ठेवायला लागले. आणि या माणसाला लोक म्हणायचे की दुसरी बायको कर, तिला बाळ होत नाहीये. आणि बाई ज्यावेळेस ही गोष्टी ऐकायची ती प्रचंड रडायची. सासू सुनेत भांडण व्हायला लागले, घरात भांडण व्हायला लागलं, सगळे तिला वांज म्हणायला लागले, सगळे म्हटले ही बाई शापित आहे. पण बायबल सांगते येशू आपले सर्व शाप वधस्तंभावरती घेऊन गेलेला आहे आणि त्याने आपल्याला आशीर्वादित केलेलं आहे.
Yes, amen.
आता 7-8 वर्ष रोज ही बाई टोमणं ऐकायची आणि रोज ही बाई रडायची आणि रोज नातेवाईक त्याला म्हणायचे, आई वडील म्हणायचे, शेजारी पाजारी म्हणायचे लग्न कर. हा म्हणायचं नो, माझं माझ्या बायकोवर प्रेम आहे, मी लग्न नाही करणार, आम्हाला बाळ नको, मला माझी पत्नी पाहिजे. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये अनेक डॉक्टर, अनेक बाबा, नेहमीप्रमाणे जसे लोक सगळीकडे फिरतात सगळीकडे जाऊन आले. 7-8 वर्षामध्ये काहीच झालं नाही. शेवटी कोणीतरी त्यांना आपला पत्ता दिला नाशिक चर्चचा आणि हे कुटुंब उत्तर प्रदेशवरून नाशिकमध्ये आले. आणि नाही का, ज्यावेळेस ते आम्ही बुधवारी त्या ठिकाणी हिंदी सर्व्हिस घ्यायचो तेव्हा कोरोनानंतर आम्ही बंद केली, देवाची इच्छा असेल चालू करणार. आणि हा माणूस देवाचं वचन ऐकू लागला, दोघाही पती पत्नी. आणि म्हटले आता आम्हाला बाळ नको, आम्हाला येशू पाहिजे, आज आम्हाला तारण मिळालेलं आहे. Praise the Lord.
Hallelujah.
यांनी लोकांना सांगितलं उत्तर प्रदेशवरून आम्ही आलो होतो बाळासाठी, पण आम्हाला सगळ्यात मोठं म्हणजे तारण मिळालेलं आहे, आम्हाला येशू मिळालेला आहे.
Amen. Thank you, Jesus. Hallelujah.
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 इथं एकच गोष्ट सांगितली, तुम्ही रिकामे आलात रिकामे नाही जाणार.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
तुम्ही खाली झोळी घेऊन आलात पण जाताना भरलेले जाणार आहे.
Amen.
आणि हे कुटुंब म्हटलं की आता आम्हाला इथेच राहायचं पास्टर. आणि त्यांनी नाशिकमध्ये घर घेतलं. ते म्हटले जर आता इथून मागे गेलो परत लोकांचे टोमणे, परत त्याच गोष्टी, परत भांडणं, परत अपमान, त्यापेक्षा आपण येशूच्या पायाजवळ राहू, इथेच येशूची सेवा करू आणि इथेच आपला शेवट होणार महाराष्ट्रामध्ये.
Yes. Yes.
Hallelujah.
Hallelujah.
मी तुम्हाला सांगतो, 3 महिने कुटुंब आपल्या चर्चच्या तिथे राहिलं. रोज ते प्रार्थनेला येऊ लागलं आणि देवाने असं चमत्कार केला. 3 महिन्यामध्ये त्यांना कळालं की ह्या माणसाची बायको 3 महिन्याची गरोदर आहे.
Hallelujah.
Hallelujah. जो देव 2000 वर्षापूर्वी चमत्कार करायचा ना, तो येशू आजही चमत्कार करतो.
Hallelujah. Amen.
चमत्कारावरती विश्वास ठेवा, देवाच्या वचनावरती विश्वास ठेवा. ज्या प्रकारे देवाने येशूने सेवा केली त्या प्रकारे सेवा करा. काय लोक म्हणतात वचनाच्या मागे लपतात आणि म्हणतात नो, आम्ही मिरेकलची सेवा नाही करत. जर पास्टर सुनील जर तुमचा मित्र आहे, एखादा माणूस जर तुमचा मित्र आहे, कम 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 कम, जर मी हे माझे मित्र आहे, एक माणूस आहे, त्यांच्याबरोबर मी चालतोय, एक माणूस माझ्याबरोबर चालतोय, हात धरा माझा, आम्ही मित्र आहे, एकमेकांच्या संगती चालतोय. मी त्या माणसाकडून अपेक्षा बाळगू शकत नाही की माझ्या जीवनात चमत्कार होईल. Praise the कारण हा माणूस आहे.
हालेलुया.
पण जर मी असं म्हणतोय की मी देवाबरोबर चालतोय, येशू माझा मित्र आहे, येशू माझा बाप आहे, येशू माझं सर्व काही आहे. माणूस तर बरोबर चालेल, मिरेकलची अपेक्षा आपण बाळगू शकत नाही. पण येशू संगती चालतोय ना, तर पावलं पावली मिरेकल होणार, कारण की देव चालतोय, कारण की येशू चालतोय.
आमेन. आमेन. आमेन.
कोण चालला पाहिजे तुझ्या बरोबर?
येशू.
कोण चालला पाहिजे तुझ्या बरोबर?
येशू.
बोला माझ्या बरोबर येशू चालला पाहिजे.
माझ्या बरोबर येशू चालला पाहिजे.
बोला माझ्या बरोबर येशू चालला पाहिजे.
माझ्या बरोबर येशू चालला पाहिजे.
हालेलुया. आपण आपल्या पायावरती उभं राहूया.
हालेलुया.
वेळ अत्यंत थोडा आहे, संपलाय, ऑलमोस्ट संपलाय, परंतु मी तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहे. हालेलुया. Thank you Jesus. देवाला सर्व काही शक्य आहे. Thank you Jesus. Hallelujah.
चलो चलो, सत्कार करू लवकर. पास्टर साहेब, चला ना. चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चला. चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, चला लवकर.
चला चला चव्हाण पास्टर.